बघा, एक वस्तू व्यापाऱ्याने चौसष्ट रुपयास विकल्याने जितका तोटा होतो त्याच्या चारपट नफा ती वस्तू चौऱ्याऐंशी रुपयास विकल्याने होतो, तर वस्तूची मूळ किंमत किती असा प्रश्न. गणिताची फक्त या मांडणी जमावी लेकरांनो. व्यापाऱ्यानं वस्तू चौसष्ट रुपयास विकल्याने जितका तोटा होतो, म्हणजे इथं तोटा या प्रकरणात पहिली गोष्ट तर त्या वस्तूची मूळ किंमत विचारली लेकरांनो, त्या वस्तूची मूळ किंमत आम्ही उदाहरणार्थ एक्स समजायची. आता तोटा झालेल्या प्रकरणामध्ये खरेदी खरेदीमधून विक्री वजा करत असतात, म्हणून अशा पद्धतीची ही मांडणी. वस्तू व्यापाऱ्याने चौसष्ट रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो, आता त्याच्या चारपट म्हणजे या तोट्याच्या किती चारपट काय व्हायला लागला दुसऱ्या प्रकरणामध्ये नफा ती वस्तू चौऱ्याऐंशी रुपयास विकल्याने होतो. पहिल्या प्रकरणामध्ये लेकरांनो तोटा, दुसऱ्या प्रकरणामध्ये होत आहे नफा. तोटा म्हणजे खरेदी वजा विक्री, नफा म्हणजे विक्री वजा खरेदी. या काही गोष्टी लक्षात घ्या. आता हे चार आतील पदाला गुणिला चार गुणिला एक्स चार एक्स वजा चार गुणिला चौसष्ट गुणाकार करा, चार चूक सोळाशे सहा चाला एक, चार सकट चोवीस आणि एक पंचवीस बराबर चौऱ्याऐंशी वजा एक्स. आता काय करता सर, आता या चार एक्स कडे येताना हे एक्स अधिक स्वरूपात चौऱ्याऐंशी कडे जाताना हे दोनशे छप्पन अधिक स्वरूपात संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा वजा असेल अधिक गुणिला असेल भागीला भागीला असेल गुणिला अंशस्थानी असेल छेदस्थानी छेदस्थानी असेल अंशस्थानी, हे ठोकताळे पाठ करून टाका. आता जसं ही बेरीज पाच एक्स ही बेरीज करायची सर, सहा चार दहाशे शून्य हाचा आला एक, सहा आठ चौदाशे चार हाचा आला एक, दोन आणि एक तीन, तीनशे चाळीस. आता एक्सला एकटं करू, तीनशे चाळीस कड जाताना पाच भाग गेला, हा भाग द्या, पाच सात पस्तीस मोठे होतात, पाच सक तीस, उरले चार झाले चाळीस, पाच आठ चाळीस. यक्स म्हणजे त्या वस्तूची मूळ किंमत, अर्थात खरेदी किंमत. मूळ किमतीलाच खरेदी किंमत असं संबोधल्या जाते. वस्तूची मूळ किंमत किती सर? अडुसष्ट रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघ सर हे प्रश्न कुठून आणता अशा बऱ्याच कॉमेंट येतात. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली ज्या ग्रुपमध्ये आहेत तो माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हा एक ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये आम्ही दररोज अशा असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव करतो. माझ्या मनामध्ये असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या हिताच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी प्रसारित करत असतो. तुम्ही शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न हाताळता येतील, अभ्यासता येतील, गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील, गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.